ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्या, हुका लावून. लगेचच उंची मोजून घ्या. उंची आलेली आहे तेरा इंच. त्यानंतर लगेचच छाती मोजून घ्यायची आहे. मी अशाच पद्धतीने मोजते सरळ ठेवून. बघा एकोणीस इंच येत आहे. एकोणीसच्या अर्ध करायचं आहे आपल्याला, अर्धी छातीचा ब्लाऊज आहे हा. त्यानंतर लगेच कंबर आलेली आहे सोळा इंच, म्हणजे आठ घ्यायचा आहे आपल्याला, कमरेचा दुसरा भाग घ्यायचा आहे इथे. बघा उंची मोजून घेतली मी, उंची टाकली मी इथे चौदा इंच. लगेच उंची चौदा इंच टाकून घेतली. त्यानंतर मी कमरेची आखणी केलेली आहे इथे खालच्या बाजूला. रेषाही ओढायची आपल्याला, तरी आठ इंचावर केलेली आहे. सोळा होतं तर सोळाचा अर्धा आठ घेतलेलं मी इथे. त्यानंतर एक इंच टक्स आणि दीड इंच मार्जिन असं ठेवून घेतलेलं आहे. बघा उंची चौदा. त्यानंतर लगेचच शोल्डर टाकून घेते. शोल्डर टाकलं मी इथे साडेपाच इंच. आपण अडीच छातीसाठी साडेपाच इंच शोल्डर घेत असतो आणि लगेचच मोंढासुद्धा साडेपाचच इथे घ्यायचा आहे आपल्याला. असा चौकोन आखून घ्यायचा आहे. बघा छातीचं माप टाकायचं राहिलं ते टाकून घेते. साडेनऊ इंच, त्यात दीड इंच शिलाई मार्जिन, टोटल अकरा इंच आलेलं आहे. अकराची घडी आहे ब्लाऊजची. ब्लाऊज टू ब्लाऊज कसा कट करायचा हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा अतिशय सोपी पद्धत आहे, कोणालाही सहज जमेल. आता बघा आपल्याला मोंढ्याला आकार देण्यासाठी खालच्या बाजूला अडीच इंचावर एक मार्क करायचा आहे. मागच्या मोंढ्याला आकार देण्यासाठी आणखी एक मार्क करायचा आहे अडीच इंचावर. असं मार्क करून त्यामधून आपल्याला मागच्या मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर एक मार्क दीड इंचावर करायचा आहे पुढील मोंढ्याला आकार देण्यासाठी आणि परत इकडून दीड इंचावर एक मार्क करायचा आहे अशा पद्धतीने. बघा खूपच सोपी पद्धत आहे. कुठल्याही साईजसाठी तुम्ही अशी पद्धत घेऊ शकता. फक्त शोल्डरमध्ये आणि मापामध्ये आपल्याला बदल करायचा आहे, बाकी आकार वगैरे असेच द्यायचे आहेत. बघा सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली मी, सव्वा दोनच घ्यायचा आहे अर्धी छातीसाठी. आणि खालच्या साईडला साडेपाच इंचावर गळा मार्क करत आहे. बघा मी गळा मोजलासुद्धा नाही ब्लाऊजचा, सहज करत आहे.
आणि एक मार्क जे आहे हे इथेसुद्धा सव्वा दोन इंचच घेत आहे मी. खालच्या साईडला मुंडा गळा खोली काही वाढवायची नाही, आपण ते शिवण्याच्या वेळेस वाढवून घेऊ. इथे सव्वा इंचावर एक मार्क करा, खालीसुद्धा एक सव्वा इंचावर मार्क करा आणि त्यामधून व्यवस्थित ब्लाऊजला सॉरी गळ्याला आकार देऊन घ्यायचा. क्रॉसपट्टीसाठी साडेतीन इंचावर या साईडला मार्किंग करा, आकार देऊन घ्या आणि इकडे अडीच इंचावर एक मार्क करा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कटोरी मार्किंग दोन इंच घेतलेले बघा मी, दोन इंच. आणि या बाजूला बघा सव्वा चार इंच घेते मी, कटोरी मोजलेली नाही आहे मी इथे. घडीसहित जे अंतर असतं आपल्या बाजूचं साईड पीठचं ते मोजायचं आहे आपल्याला आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथे हा आकार जुळत नाही आहे, तर एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. बघा व्यवस्थित आलेला नाही आहे, तर एक ट्रिक सांगते. खालच्याच बाजूला बघा तीन इंच अंतर घ्या, जिथे आपण कटोरीला मार्किंग केलं तिथे साईड पीसला जिथे मार्किंग केलं बघा, आणि तिथून तो आकार देऊन घ्या. खालचा आकार आपला चुकलेला होता. आता इथे कटोरी मोजा किती आलेला आहे अंतर, साडेपाच इंच आलेलं आहे. बघा आता साईड बार व्यवस्थित ठेवून मोजून घ्यायचं आहे, व्यवस्थित येते की नाही शिलाई मार्जिन सोडून. माझं व्यवस्थित आलेलं आहे बघा. व्हिडिओला लाईक तुम्हाला करायचं आहे, विसरायचं नाही आहे. चला आता साईड पार्ट परत एकदा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मोजायचा आहे आपल्याला. बघा टेपने मी मोजून घेते इथे किती येते बघा, आठ इंच आलेलं आहे. मोजून घ्यायचं आहे आता ब्लाऊजचा आपल्याला साईड पार्ट, कटोरीच्या कटोरी आणि साईड पार्ट जोडतो तो भाग आपल्याला मोजायचा आहे. बघा किती येत आहे, बघा आठ इंच आलेला आहे. तर आपलं कटिंग हे व्यवस्थित आहे, फक्त आपल्याला आता स्टिचिंगसाठी थोडंसं वाढवायचं आहे. अशा प्रकारे जर तुमचं येत असेल तर तुमची कटिंग व्यवस्थित आहे असं समजा. बघा आता मी तुम्हाला दाखवणार आहे परत एकदा. आता कट करायच्या आधी आपल्याला थोडंसं स्टिचिंग मार्जिन इथे वाढवायचं आहे. आता अशा प्रकारे ब्लाऊज घ्यायचा आणि मोजून घ्यायचं. जिथे आपली शिलाई मार्जिन आपण सोडलेलं आहे तिथे आपल्याला हा पार्ट ठेवून घ्यायचा, साईड पार्ट क्रॉस पट्टीपर्यंत. बघा व्यवस्थित आलेला आहे जेवढाचा तेवढा. आपल्याला आता स्टिचिंगसाठी थोडंसं वाढवायचं आहे खालच्या साईडला.
बघा मी इथे आता पाऊण इंच वाढवून घेत आहे. सर्व साईडने पाऊण इंच वाढवून घ्या आणि एक रेष आखून घ्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा अतिशय सावकाश यासाठी दाखवत आहे की तुमच्या लक्षात आलं पाहिजे, नवीन जरी असाल तरी लक्षात येईल. बघा खालच्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टीसुद्धा पाऊण इंच वाढवून घ्यायची आहे. बघा मी क्रॉसपट्टीसुद्धा वाढवली. आता आपल्याला काहीही वाढवायची गरज नाही, आता कट करून घ्यायचं आहे. फायनली आपली कटिंग ही तयार झालेली आहे. बघा मी तुम्हाला ब्लाऊजवर ठेवूनसुद्धा दाखवते आता कसं कट करायचं ते. अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कटोरी कशी वाढवावी याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, तो नक्की बघून घ्या. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच व्हिडिओ आपले पाहण्यासाठी. खूप ट्रिक आणि टिप्सनुसार मी व्हिडिओज घेऊन येणार आहे. कुठेही तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये पाहिले नसेल अशा ट्रिक्स आहेत माझ्याकडे. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. तसंच आपल्या चॅनलवरती ब्लाऊजच्या डिझाईन्स वगैरे अवेलेबल आहेत, नक्की चेक करा, नक्की चॅनलला भेट द्या. सावकाश दाखवल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झाला, लक्षात येतं सावकाश असलं की, म्हणून मी थोडंसं सावकाश दाखवत आहे आज. अशा प्रकारे पुढील मुंड्याचा आकार कापून घ्यायचा आहे आणि याची कटोरी ही मी डायरेक्ट कापडावर वाढवलेली आहे, ती शिलाईच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जर तुम्हाला कटोरी वाढवण्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवर अपलोड आहे, नक्की बघून घ्या. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, have a nice day.